तू गोला गोला खेळ, मी भांडे काढतो. हा खेळ गोला गोला जा.
मी घोडा घोडा खेळू? तू भांडे घासते? स्वच्छ घासशील? हं?
आपण मग चॉकलेट आणि डेंग कापाच्या दुकानात जाऊ.
बरं ठीक आहे, मग मी तुला मम्मी म्हणू?
तू
ठीक आहे मम्मी.
मग तुला डेंग कापाच्या दुकानात अशी
का बरं? कशासाठी रडू मी?
अशी ना.
बरं पण का रडू मी? बरं मग रडून रडून चॉकलेट मागू का तुला?
हम्म
बरं मम्मी मला चॉकलेट दे, मला चॉकलेट दे.
हम्म
बरं पैसे आहे?
हो ना याच्यात त्या त्याच्यात डब्बीत
आहे हो का?
आपण मग आणायला जाऊ. इथे दुकान लागलंय चॉकलेटचे, चिपचे, चॉकलेटचे सगळेच लागले.
बरं माझं हो. अगं बाई. हो. अगं बाई हो का गं? काय घेऊन देशील मला? काय घेऊन देशील मला?
किटकॅट
किटकॅट. मला सोया स्टिक पण आवडते.
छोटे
हं?
देतो थांब.
नक्की खरंच देशील मला घेऊन? हां मग मी रडणार नाही आहे असं. मला घे घेऊन दिली की मी रडणार नाही.
हा दूध दे मला पहिले थांब.
बरं.
तुला मग
हां मम्मी मला आताच पाहिजे, आताच पाहिजे मला, लवकर पाहिजे मला, मला लवकर पाहिजे मम्मी.
देतो थांब ना.
मम्मी मला लवकर पाहिजे. हां लवकर पाहिजे मला. स्कूलमध्ये पण नाही जायचं मला.
हे घे चॉकलेट.
<laughs> मला खरोखर चॉकलेट पाहिजे मला डेनकर आप्पाच्या दुकानमधलं.
ते किटकॅट आहे.
हो मला
चॉकलेट चॉकलेट नाही, किटकॅट आहे.
चॉकलेट पाहिजे मला.
अरे किटकॅट
चॉकलेट पाहिजे होतं तुम्हाला.
लॉलीपॉप
हां
चल स्कूलमध्ये सोडून देतो तुला.
<laughs> नाही मला स्कूलमध्ये नाही जायचं. स्कूलमध्ये नाही जायचं मला.
कोणतं पाहिजे तुला?
लॉलीपॉप
<laughs>
देशील मला? दे गं मला मम्मी.
देतो ना थांब. हे हात धुते मला पहिले थांब.